G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी आक्रमक, शेतजमीन मोजण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परत पाठवले. जीव गेला तरी चालेल, पण शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, डोंगरकडा परिसरातील शेतकऱ्यांचा निर्धार. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा परिसरातील शेतकऱ्यांची शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी जात असल्याने आमच्या जमिनी देणार नाही, यासाठी शेतकरी आक्रमक होऊन महसूल विभागातील अधिकारी मोजमाप करण्यासाठी आले असता त्यांना दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोजमाप करू दिले नाही. यावर शेतकरी आक्रमक होऊन आलेल्या अधिकाऱ्यांना त्यांनी परत पाठवलं. कळमनुरी हिंगोली विभागीय अधिकारी यांना वेळोवेळी शक्तीपीठ रद्द करण्यासाठी निवेदन देऊन सुद्धा कोणताही निर्णय घेतला जात नाही. शेतकऱ्यावर बळजबरी करून शेतकऱ्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न करीत असलेल्या सरकारचा जाहीर निषेध करून विरोध करण्यात आला. या शक्तीपीठ महामार्गामुळे परिसरातील अनेक शेतकरी भूमिहीन होत असून भविष्यात त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. जीव गेला तरी चालेल, पण शक्तीपीठ महामार्गासाठी आम्ही जमिनीची मोजणी करू देणार नाही, असा निर्धार करून मोजणीसाठी आलेल्या महसूल विभागातील अधिकाऱ्यांना वापस पाठवून यावेळी उपविभागीय अधिकारी व मंडळ अधिकारी यांच्यामार्फत सरकारला निवेदन देऊन हा शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करण्यात यावा अशी मागणी केली. या भागात वेळोवेळी शक्तीपीठ महामार्गासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी वापस पाठवले असल्याने यावेळेसही शेतकरी आक्रमक झाल्याचे समजतात. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुट्टे, पोलीस उपनिरीक्षक बसवंते साहेब, डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार संतोष नागरगोजे यांनी विशेष परिश्रम घेऊन चोख बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी परिसरातील हजारो शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
जिद्द एक जिद्द एक जिद्द.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.